आमच्या गावात त्या दिवशी पिंपरी पेंढार इथं नानूबाई कडाळे या सकाळी बाजरीचं राखण करत होत्या 8 वाजता. त्यांचा मुलगा एका बाजूने राखण करत होता आणि त्या एका बाजूने होत्या. तर तो मुलगा त्या साईडने दुसऱ्या साईडने गेला ना, तर त्या नानूबाई कडाळे यांना वाघाने आतमध्ये नेलं. तर त्या आरडाओरडा म्हणजे तो मुलगा आला, आई का दिसत नाही म्हणून, तर तिचा आहे ना स्कार्फ पडलेला होता रक्ताने भरलेला, त्याने आरडाओरडा सुरू केला. त्यानंतर तिथल्या जवळचे ग्रामस्थ जमा झाले. ग्रामस्थ जमा झाल्यावर त्यांनी आतमध्ये नेलं होतं ना त्या कडाळे ताईंना, तर तिथून आतमधून म्हणजे उसातून बाहेर आणलं. तर 5-6 जण अगोदर गेले होते, तर उसातून बाहेर आणलं ना, पुन्हा वाघ एवढा माणसांतून त्या बाईला पुन्हा घेऊन गेला आतमध्ये फरफटत. मग परत जास्त ग्रामस्थ जमा झाले, परत त्या बिबट्याच्या तावडीतून त्या महिलेला आणलं. त्यानंतर बऱ्याच वेळाने वन विभागाची लोक आली आणि त्या आदल्या रात्री ना 9 वाजता पिंजरा त्यांनी तिथं आणला. जर त्यावेळेस तो पिंजरा तिथं लावला असता, त्यात जर काहीतरी भक्षक म्हणजे वाघासाठी ठेवलं असतं त्यांनी काळजीनं, तर ती दुसऱ्या दिवशी ही घटना घडत नव्हती. आणि त्यानंतर मग ग्रामस्थ सगळे जमा झाल्यावर वन विभागाचे लोक आली, महिला आल्या. त्यानंतर मी 1-1.5 तासाने तिथं पोहोचले, तर कोणत्याही महिलेला काही धक्काबुक्की झालेली नाही. हे ना दुसऱ्यात समजा बिबटे प्रत्येक ठिकाणी निघतात, प्रत्येक ठिकाणी हे होतात. ही आहे ना शेतकऱ्यांना दहशत निर्माण करायचं काम आहे. त्यांच्या वन विभागाच्या लोकांना काय वाटलं, आम्हाला यांच्यावर गुन्हे दाखल केले ना समजा दुसरे म्हणजे घाबरतील लोक, पुढे येणार नाही. बाई बिबट्यानी खाऊन द्या सगळ्या, कोणाला खाल्लं तरी त्यांना काही घेणं देणं नाहीये, त्याचं जीव गेला तरी काही हे नाही. काळवाडीला जी घटना घडली, 8 वर्षाचा मुलगा आल्याला, हे आजी काय सांगतात पैशाचं काही, तुम्ही माणसाला 25 लाख रुपये देतात, बिबट्यांचं निवारण केंद्र करून त्यांना खाद्य पुरवा ना 25 लाखाचं. एका माणसाला तुम्ही 25 लाख रुपये देताना, तर तुम्ही बिबट निवारण केंद्र करून 25 लाखाचं खाद्य एकत्र बिबटे हे करून त्यांना खाद्य घाला ना तुम्ही 25 लाखाचं. जीव गेल्यावर काय करायचे त्या 25 लाखाचं? एखाद्याचं कुटुंब जर उद्ध्वस्त होत असेल त्याला काय करायचे ते पैसे घेऊन 25 लाखाचं? त्यामुळे हे वन विभागाने ना काळजीनं समजा शेतकऱ्यांशी नीट बोललं पाहिजे. शेतकरी पण आक्रमक कशाला होतील मग? समजा अशी दुःखद घटना घडल्यावर कोणालाही पण गोंधळ करणारच लोक, मग तेवढंही त्यांनी सहनशीलता पाळली पाहिजे ना तेवढं पण. तर लगेच त्यांच्यावर गुन्हे दाखल करायचे. शिवाय किती कलम दाखल केल्यात आज जवळजवळ मी तर म्हणते 9 कलम दाखल केल्यात, म्हणजे 12 कलम दाखल केल्यात. म्हणजे त्यांनी काय गुन्हा केला एवढा का? तर त्या समजा ठाकर समाजाची त्यांच्या शेताजवळ आपल्या बाहेर गावावरून आपल्या गावात पोट भरायला आले, त्याच्यासाठी गोंधळ समजा ते त्यांची लोक कमी होते. समजा ग्रामस्थांनी समजा वन विभागाच्या लोकांना विचारल्याने काही लगेच त्यांच्यावर गुन्हे दाखल करायचे, काही हे चुकीचं आहे ना. गुन्हे दाखल करायचे म्हणजे 12 कलम टाकल्यात म्हटल्यावर त्यांनी काही खून केलाय का कोणाचा? उलट जीव जाऊनही शेतकऱ्यांचा जीव जाऊन शेतकऱ्यांनाच वेठीस धरता तुम्ही.